अरे पैशाच्या मागं लागून तुम्हाला काय मिळवणार? पैशासाठी जीवन नाही, जीवन हे सेवेसाठी आहे. पैशासाठी पळून काय होणार नाही. पैशाच्या पाठीमागं दुःख आहे. जेवढं धन आहे ना त्याच्या धनच्या पाठीमागं दुःख लागतं आहे. जैन बोर्डिंग आणि महावीर जैन मंदिर हे या संबंधाने जे आता हे, हे निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे, त्यांना माझे आशीर्वाद आहेत, माझे सपोर्ट आहे.
मी डॉक्टर कल्याण गंगवाल अण्णाच्या बरोबर अनेक वर्षापासून काम करतो. अण्णाला माझ्या सामाजिक जीवनाचा आदर्श मानतो आणि म्हणूनच दारूबंदी आंदोलन असो, गुटखा विरोधी आंदोलन असो, पशुबली रोखण्याचं आंदोलन असो, भ्रष्टाचार विरोधी आंदोलन असो, अण्णाच्या बरोबर मी होतो. इवन रामलीला ग्राउंडवर, वन जंतर मंतरवर देखील अण्णाच्या बरोबर मी होतो, कारण अण्णाच्याबद्दल मला आत्मिक संवेदना आहेत. आणि आता अण्णाचं वय झालं आहे, आता अण्णा जास्त बोलू शकत नाही, ऐकायला देखील त्यांना त्रास होतोय. पण अशा अवस्थेत देखील आज मी त्यांच्या दर्शनासाठी आलो आहे, कारण जैन बोर्डिंग ही आज H N D Jain boarding जी मॉडेल कॉलनीमध्ये आहे आणि त्या एच एन डी जैन बोर्डिंगच्या बरोबर जे भगवान महावीराचं जिनालय आहे ते आज विकून टाकलेलं आहे, गहाण टाकलं आहे आणि ही भयानक धक्का मला बसला. आणि ज्या दिवशी मला ही बातमी समजली त्या दिवशीपासूनच मी संकल्प केला होता की या मंदिराच्या एका विटेला जरी धक्का लागला तर अण्णासारखं आमरण उपोषण मी करेन. आणि तोच निर्णय आम्ही आज अण्णाच्या बरोबर अण्णाला विदित करण्यासाठी आलो आहे. अण्णा, तुमच्याकडनं आम्हाला कायम प्रेरणा मिळाली आहे आणि त्या प्रेरणाचं स्वरूपच आज आज मी आपल्याबरोबर आहे. अण्णांनी खूप आशीर्वाद दिले या आंदोलनाला आणि अण्णांची तब्येत बरी नसल्यामुळे अण्णांची आत्मिक इच्छा खूप आहे की आज पुण्याला येऊन डायरेक्ट गुरुदेवांचं दर्शन घ्यावं, त्याचबरोबर मंदिराचं दर्शन घ्यावं, ही भावना देखील अण्णांची खूप आहे. पण त्यांची प्रकृती त्यांना साथ देत नाही, म्हणून मी डॉक्टर या नात्यानं मी त्यांना फोर्स करू शकत नाही, कारण त्यांची प्रकृती मला जास्त महत्त्वाची वाटते. पण एकच गोष्ट अण्णांनी सांगितली आहे की खंबीरपणे आपण असत्याच्या विरोधात उभा राहा, सत्याच्या बाजूने उभं राहा, आपल्याला यश नक्की मिळेल. अण्णा स्वतः आयुष्य त्यांनी मंदिराच्या एका रूममध्ये घा घालवलं आहे. एक प्लेट आणि एक बिस्तर या पलीकडे स्वतःकडे काही ठेवलं नाही, असा आदर्श समाजासमोर संबंध भारतातल्या नागरिकांना त्यांनी दिला आहे. आमच्या ह्या आंदोलनाला जे पहिल्या दिवसापासून चालू आहे, जे राजू शेट्टी, योगेश पांडे, अनेक आमचे सहकारी आहेत, ते सगळे हे आंदोलन व्यवस्थित चालवत आहेत आणि म्हणूनच मला आज अण्णांचा आशीर्वाद घेणं हे अत्यंत महत्त्वाचं वाटलं, म्हणून मी आज इथे आलो आहे. आणि अण्णांनी खूप आपल्या आंदोलनाला आशीर्वाद दिलेला आहे, आशीर्वाद दिलेला आहे आणि ही देखील भावना व्यक्त केली की माझी तब्येत जर चांगली असती तर मी स्वतः तिथे आलो असतो. वयाच्या नव्वदाव्या वर्षी एखादी ही भावना असणं ही अत्यंत अत्यंत पवित्रतेची आहे असं मी मानतो. आणि आणखीन एक घटना म्हणजे माझा पुतण्या, माझा नातू आज विहान गंगवाल हा देखील माझ्याबरोबर आला आहे आणि महावीराला साक्षी ठेवून, महावीराला वंदन करून आणि अण्णाच्या साक्षीने तो देखील आज एक संकल्प घेतोय की माझ्या जीवनात देखील मी समाजासाठी काहीतरी करत राहीन, समाजसेवेचं काम मी करत राहीन. आणि तो अण्णांचा आशीर्वाद देण्यासाठी देखील मी माझ्या नातवाला आज माझ्याबरोबर आणलेला आहे. नमस्कार. जाओ.
H N D Jain boarding आणि महावीर मंदिर.
हो,
अरे महावीर, महावीराचं मंदिर आणि त्या ठिकाणी असं घडतंय.
विकून टाकलंय गुरु.
अरे आज जग सगळं महावीरांच्या पान चरणी लीन झालंय सगळं जग. नुसतं जैन धर्म नाही, सबंध ज सबंध जैन धर्म सगळं लीन झालेले. अशा ठिकाणी तुम्ही जैन बोर्डिंग आणि मंदिर वि विकून टाकता.
मंदिर विकून टाकलं, विकून टाकलं.
मी मला ईश्वर कृपेने पद्मश्री, पद्मभूषण काय काय अवॉर्ड मिळाले राष्ट्रपतीने कोणी, पण झोपण्याचा एक बिस्तर आहे, जेवणाचं एक ताट आहे. बँक अकाउंट कुठं असतो माहीत नाही. पटेल का? करोडो रुपयाची योजना राबल्या. अरे पैशाच्या मागे लागून तुम्हाला काय मिळवणार? पैशासाठी जीवन नाही, जीवन हे सेवेसाठी आहे. सेवा, जनतेची सेवा. मी माझ्या आयुष्यामध्ये व्रत घेतलं की जोपर्यंत ज जगायचं तो गाव, समाज और देशाची सेवा करायची, आणि ज्या दिवशी मरायचं ते गाव, समाज आणि देशाची सेवा करता करता मरायचं. सेवा करता करता आज फक्त झोपण्याचा बिस्तर आणि जेवणाचं ताट आहे. आनंद एवढा जेवढा आनंद लखपती करोडपतीला मिळत नसेल. हे तुम्ही समजलं पाहिजे, हे तुम्हाला समजलं पाहिजे. पैशासाठी पळून काय होणार नाही. पैशाच्या पाठीमागं दुःख आहे. जेवढं धन आहे ना त्याच्या धनच्या पाठीमागं दुःख लागतं आहे. सत्याच्या मागे सत्याच्या पाठी मागे जा. धन्यवाद. हे तुम्ही जैन बोर्डिंग आणि महावीर जैन मंदिर हे या संबंधाने जे आता हे हे निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे, त्यांना माझे आशीर्वाद आहेत, माझे सपोर्ट आहे. धन्यवाद.